नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, StudyHub या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आज आपल्याला दिनांक 3 डिसेंबर 2024ला जे काही BMCचे जे काही प्रश्न विचारलेले होते आजच्या शिफ्टला ते आपल्याला पाहायचे आहेत आणि कसा एकंदरीत पॅटर्न कसा येत आहे पहा. आता इथून ज्या काही शिफ्ट असणार आहेत त्यांना कसा पॅटर्न असणार आहे ते आज आपल्याला पाहायचं आहे. तर पहिल्यांदा पहा मराठी, आपल्याला मराठीमध्ये कोण कोण काय काय विचारलं जाऊ शकतं. तर मराठीमध्ये पहा सध्या काय विचारत आहेत BMCला. एकमध्ये समासवर एक प्रश्न येत आहेत, समासवर 1 ते 2 प्रश्न येत आहेत. त्याच्यानंतर लेखक आणि टोपण नावे हे करून जा तुम्ही. त्याच्यानंतर प्रयोगावर प्रश्न विचारले जात आहेत. विधेयक ओळखा, एक वाक्य देतील तुम्हाला आणि त्यामधील विधेयक कोणतं, त्याच्यानंतर उद्देश कोणता, तर अशा प्रकारचे प्रश्न येतात. त्याच्यानंतर काळावरती प्रश्न आहेत पहा. आज रीती भविष्यकाळ विचारलेला होता. त्याच्यानंतर म्हणे आणि अर्थवर 3 प्रश्न येत आहेत, 2 ते 3 प्रश्न म्हणे आणि त्याचा अर्थवर येत आहेत. आणि उतारे किती आहेत मराठीला साधारणतः 2 उतारे विचारलेले जात आहेत, प्रत्येक शिपला 2 उतारे येत आहेत. त्याच्यानंतर इंग्लिशला काय काय पहा, इंग्लिशला काय काय, तर इंग्लिशला पहा, इंग्लिशला सुद्धा 2 उत्तर आहेत, अगदी बेसिक उत्तर आहेत, तो सर्वांना सोडवता येतील. इडम फ्रेजेस आहेत पहा, म्हणे आणि त्याचा अर्थ. त्याच्यानंतर पॅराजंबल्स विचारले जातात आणि समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे सुद्धा यामध्ये इंग्लिशला आहेत. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता पाहू आपण. बुद्धिमत्ताला काय काय पहा, बुद्धिमत्ताला विचारलं जाते मित्रांनो सिलॉलिझम, त्याच्यानंतर क्रमवारी <coughs> सिटिंग अरेंजमेंट, एकतर सरळ असेल किंवा सर्कलमध्ये ते तुम्हाला क्रमवारी देतील. त्याच्यानंतर लेटर कोडिंग विचारलं जातं. ब्लड रिलेशनवर 1 ते 2 प्रश्न तुम्हाला यामध्ये येतील आणि थोडंसं किचकट विचारतात, म्हणजे अगदी सोपं तुम्हाला यामध्ये विचारलं जाणार नाही, थोडंसं अवघड असेल. सिटिंग अरेंजमेंट पहा, एक सर्कल दिला जाईल आणि ते म्हणजे सर्कलच्या बाहेर तोंड करून उभा आहेत सर्वजण, तर अशा प्रकारची एक अरेंजमेंट तुम्हाला विचारली जाईल आणि कोणत्या ठिकाणी कोणता व्यक्ती आहे, तर अशा प्रकारचे सिटिंग अरेंजमेंटवरती सर्कलवर जे काही ते प्रश्न असतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे, सर्वांना ज्याची काळजी आहे तो म्हणजे Gk. तर GKला काय करत आहेत, तर बाकीचे जे काही सब्जेक्ट आहेत पहा, जे सोशल सायन्सचे जे काही आपले सब्जेक्ट आहेत जसे की भूगोल, इतिहास, यावर कमी फोकस आहे. जास्त फोकस कशावर आहे त्यांचा सध्या करंट अफेअर्स 2023वर त्यांचा फोकस जास्त आहे. आणि आज ऑलिम्पिकवर 2 ते 3 प्रश्न आज विचारलेले होते, पुरस्कारावर 1 ते 2 प्रश्न होता.
त्याच्यानंतर कशावर भर आहे? BMC ॲक्टवर. BMC ॲक्टमध्ये ज्या काही बदल केलेले आहेत किंवा दुरुस्त केलेले आहेत तर त्या यामध्ये विचारलेल्या आहेत. महत्त्वाचे जे काही BMCची कलमं असतील किंवा ते करून जा तुम्ही, त्यामध्ये महत्त्वाचे जे काही दुरुस्ती असतील त्या पहा आणि BMCबद्दल थोडक्यात माहिती तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर मंत्रिपद, महाराष्ट्र राज्याचे जे काही खाते आहेत पहा मंत्रिपदाची, तर त्यावर प्रश्न विचारला होता. गृह खाते कोणाकडे आहे? तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 2024चं जे काही गृह खाते होते ते त्यांच्याकडे होते. तर अशा प्रकारची. त्याच्यानंतर पर्यावरणविषयकसुद्धा चालू घडामोडी यामध्ये विचारलेल्या होत्या. तर काय मित्रांनो, याला कमी भर देऊन त्यांनी काय विचारले, जास्त करंट अफेअर्सवर त्यांचा भर जास्त आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, करंट अफेअर्स 2023चं तुम्हाला करून जायचं आहे. येथील पुढच्या 2-3 शिफ्टला जर 2023चं करंट अफेअर्स तुम्हाला विचारलं जाईल. आजच्या मागच्या 2 तारीख आणि 3 तारखेचं जर पेपर पाहिलं तर 2023चंच करंट अफेअर्सचं तुम्हाला क्वेश्चन आलेले आहेत. आणि बाकीचे <coughs> सायन्सचा एक प्रश्न किंवा भूगोल किंवा इतिहासाचा 1-2 प्रश्न तुम्हाला फक्त बेसिक प्रश्न, अगदी सिंपल प्रश्न तुम्हाला यामध्ये विचारलेले आहेत, लक्षात घ्या. तर एकंदरीत आपण दर दिवसाचे जे काही BMCचे जे शिफ्टचे जे काही प्रश्न असणार आहेत ते आपण आपल्या ग्रुपवर देणार आहोत. तर सर्वांनी आपला ग्रुप जॉईन करायचा आहे मित्रांनो, आणि आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा सर्वांनी जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमचा ग्रुप जॉईन करू शकता. Thank you मित्रांनो.